नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर महाराष्ट्र आदिवासी विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी गृहपाल पुरुष या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुमची जी परीक्षा आहे ती तुमची परीक्षा 9 एप्रिल या दिवशी होणार आहे. ज्यांनी कोणी अपडेट पाहिली नसेल पाहून घ्या. आणि त्यालाच समोर ठेवून या ठिकाणी जवळपास खूप सारे विद्यार्थी कमेंट वगैरे करत होते की त्याच्यासाठी आवश्यक असलेले प्रश्न किंवा शेवटचे जे काही महत्त्वाचे IMP प्रश्न असतील ते घ्या म्हणून. तर आजपासून आपण ती सिरीज सुरू केलेली आहे. आपण इथं फक्त GKचे प्रश्न पाहत आहोत. त्यानंतर बाकीचे माझ्याकडे मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न वगैरे आहेत. GKचा सुद्धा एक ठोकळा आहे जे की प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात येतात आणि ज्या काही रिसेंटली एक्झाम वगैरे झाल्यात त्या सर्व एक्झाममध्ये जो आहे तो हे सगळ्या टाईपचे प्रश्न तुम्हाला दिसतील. त्यामुळे सगळ्या प्रश्नांचा बंच आहे जवळपास सगळ्या विषयाची. एक माझ्याकडे 6000 MCQs आहेत एकत्रित. सो ज्यांना कोणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा. हा माझा क्रमांक आहे, ओके, 7620174396. आणि पाहूयात पहिला प्रश्न. आणि जास्तीत जास्त PYQ करा. TCSचे असो IBPSचे तर भेटणार नाहीत, पण TCSच्या PYQच्या जोरवरच तुम्ही अभ्यास करू शकता. त्याचा याचा काहीच डिफरन्स नाही आहे. तेच माझ्याकडे उपलब्ध आहेत, नसतील तर अवश्य कॉन्टॅक्ट करा, मी सेंड करून देईन. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की कोणत्या आदिवासी समाजसुधारकांनी इंग्रजांनी शेतसारा वाढविल्याने उठाव किंवा बंड या ठिकाणी सुरू केलं? तर शेतसारा म्हणजेच कर्ज वगैरे, जो काही टॅक्स वगैरे होता तो वाढविल्या कारणाने इंग्रजांनी, तर जे राघोजी भांगरे होते ना त्यांनी या ठिकाणी हे आदिवासी जमातीचे एक महत्त्वाचे समाजसुधारक होते. त्यांनी शेतसारा वाढविल्यामुळे बंड वगैरे सुरू केलं. यांनी जवळपास 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा सहभाग घेतलेलं होतं. सो याबद्दल माहिती ठेवा. रामा किरवा हे त्यांचे काय सोबती होते. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत हे वकील पारधी जे आहे ते पारधी समाजाचे एक महत्त्वाचे काय समाजसुधारक होते. आणि राहिला प्रश्न तंट्या भिल यांनी काय केलेलं होतं, तर यांच्या संदर्भात जर सांगायला गेलं तर यांनीसुद्धा 1857मध्ये सहभाग वगैरे नोंदविला. परत यांना पकडण्यासाठी होळकरांनी सुद्धा बक्षीस जाहीर केलेलं होतं. ओके, नोट डाऊन करून घ्या. म्हणजे जे काही अगोदरचे होते सावकार लोक वगैरे त्यांच्या नाकामध्ये दम करण्याचं काम यांनी केलेलं होतं. किंवा जी काही कर्ज वगैरे प्रथा होती ना प्राचीन काळी, शोषण वगैरे केलं जात होतं जे गोरगरिबांचं, तर त्यांच्याविरुद्ध हे सुद्धा आदिवासी समाजसुधारकच होते. तर हे का घेत आहे, कारण का जे प्रिव्हियस इयरचा पेपर होता ना आदिवासी विभागाचा, तो मी ॲनालिसिस केला आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासी विभागावर प्रश्न आलेले होते.
त्यानंतर गुसाडी नावाचा जो काही आदिवासी नृत्य प्रकार आहे, तर या नृत्य प्रकार सादर केल्यामुळे पद्मश्री पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळाला? तर या पुरस्कार जो काही कनकाराजू यांना मिळालेला आहे. नोट डाऊन करून घ्या. आणि अजून पाहायला गेलं तर यांनी 2021मध्ये जे आहे ते हा जो गुसाडी नावाचा हा माझ्या मते कर्नाटकचा एक आदिवासी लोकनृत्याचा प्रकार आहे बरं, नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, हा नृत्यप्रकार सादर तर केलाच, परत याची जपवणूक किंवा जिवंत ठेवलं याला, म्हणजे हे लोप पावत चाललेलं होतं तर त्याला विकसित करण्याचं, त्याला देशासमोर आणण्याचं, जपून ठेवण्याचं काम केल्याबद्दल यांना जो आहे तो पद्मश्री पुरस्कार 2021मध्ये मिळाला. ओके, परत यांना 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 सगळ्यांना पुरस्कार मिळालेला आहे, बट वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कारणासाठी मिळालेला आहे, एक वेळा पाहून घ्या. त्यानंतर झोंबी नावाची कादंबरीचे लेखक आनंद यादव हे त्यांची झोंबी नावाची कादंबरी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रो के अत्रे यांना जे आहे ते जवळपास करेचे पाणी या नावाचं आत्मचरित्र म्हणा एक टाईपचंच आहे, त्यांचंच आहे, ते सुद्धा नोट डाऊन करून घ्या. आणि विष्णू सखाराम खांडेकर यांचेसुद्धा खूप सारे असे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत, जसं की ययाती आहे ना त्यांचं, हां, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतो सगळीकडे कॉमनच असतं, बट जे परीक्षेला आपल्या महाराष्ट्राच्या सरळ सेवेमध्ये जेवढे काही प्रश्न येतात त्या सगळ्या प्रश्नांची जेवढी जास्त तयारी करताना, एवढा जास्त तुम्ही कसून अभ्यास करताना इन डिटेल डीपमध्ये ते तुम्हाला उपयोगी पडेल. परत पु ल देशपांडे यांचं महत्त्वाचं म्हणजे काय, बटाट्याची चाळ वगैरे, हे लक्षात ठेवा. परत त्यानंतर होमरूल चळवळीला प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणतं वृत्तपत्र सुरू झालं तर न्यू इंडिया नावाचं. होमरूल चळवळ सुरुवात ॲनी बेझंट यांनी केली. परत त्याच्यामध्ये अजून पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळीची सुरुवात वगैरे कोणी केली असाही खूपदा प्रश्न विचारला आहे, तर लोकमान्य टिळकांनी केली. टिळकांनी खूप सारे कार्य वगैरे केलेले आहेत, जसं की त्यांनी केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केलं, हेही लक्षात ठेवा. परत त्यांचा ग्रंथ गीता रहस्य नावाचा खूप महत्त्वाचा आहे, गीतेवर टीका करणारा, हेही लक्षात ठेवा. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला एखाद्या समाजसुधारकाचं नाव वगैरे दिसेल तर इन डिटेलमध्ये सगळी माहिती काढा. तर the people, home India, Commonweal ही सगळी वृत्तपत्रे कोणाची आहेत, परत त्यांचा पर्पज वगैरे काय होतं, हे एकदा तुम्ही विकसित केलात, काढलात तर परत परत तुम्हाला वाचायची आवश्यकता भासणार नाही. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत पुढे बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना, कॉमन कॉमन प्रश्न घेतलेत आज. महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केलं, 1875मध्ये या सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली. त्यासोबत त्यांनी खूप सारी ग्रंथ लिहिली. इशारा नावाचं आहे, सार्वजनिक सत्यधर्म नावाचं आहे, त्यासोबत शेतकऱ्याचा आसूड आहे आणि त्यानंतर गुलामगिरी नावाचं आहे. हे सगळे काय करा, लिहून घ्या, हे तुम्हाला खूप परीक्षेला IMP factor ठरणार आहे. त्यानंतर परत त्यांनी जवळपास एक 1848मध्ये पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली.
परत गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल सांगायला गेलं तर 1888मध्ये त्यांनी काय केलं? सुधारक नावाचं साप्ताहिक सुरू केलं. परत त्याच्या अगोदर, हे 1888च्या अगोदर जे केसरीचे ते काय होते? संपादक त्या ठिकाणी होते, तेही लक्षात ठेवा. परत धोंडो केशव कर्वे यांनी सिंपल काय केलं, हे सगळ्यांना माहीत असणं आवश्यक आहे, जे की आपल्या महाराष्ट्रातले काय पहिलं जे विद्यापीठ आहे नाथीबाई ठाकरसी नावाचं महिला विद्यापीठ बरं, ते सर्वात प्रथम यांनी निर्माण केलं. परत त्यांनी काय विद्वेषी विवाह किंवा विधवा पुनर्विवाह करणारे ते पहिले महाराष्ट्रातले होते समाजसुधारक. आणि पूर्ण भारतातले जर पाहायला गेलं तर विद्यासागर, सी विद्यासागर वगैरे आहेत. थोडं एक वेळा डिटेल काढा. परत विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल जर सांगायला गेलं तर त्यांनी काय केलं? मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध काय परिषद त्यांनी भरवलेली आहे. हे पूरक किचड विचड झालं, बट कान देऊन लक्ष देऊन ऐका, त्वरित लिहून घेत जा. परत काय दिलं? मानवी शरीरात सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. परत त्याच्यानंतर लहान जर पाहायला गेलं तर पायनी नावाची किंवा हायपोथॅल्मस नावाची ग्रंथी आहे बरं, सर्वात लहान. हिचं जर वजन पाहायला गेलं तर 0.6 ग्रॅम एवढं, हे मानवी शरीरातीलच आहे बरं. आणि अजून जर पाहायला गेलं तर या ग्रंथीचं काम जे आहे ते तुमच्या शरीराचं तापमान नियंत्रण करण्याचं काम आहे. परत प्रजनन क्षमतेमध्ये जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे कार्य वगैरे आहे, ज्या काही गरोदर महिला वगैरे असतात त्यांच्या स्तनपानामध्ये दुग्ध वगैरे निर्माण करण्याचं हे सुद्धा कार्य वगैरे करतात. ओके, स्वादुपिंड, लाळ ग्रंथी, लाळ ग्रंथी वगैरे त्याच्यामध्ये जे काही लायपेज वगैरे आहेत, परत जे लाळ, परत टायलिन, हे सगळे जे आहे ते लाळ ग्रंथी स्त्रवत असतात, त्यांचे वेगवेगळे कार्य आहेत. ते सगळं एक वेळा तुम्ही काय करा, इन डिटेलमध्ये कव्हर करून घ्या. हे सगळं अशा पद्धतीने इन डिटेल मी सांगत असतो. दररोज मी सिरीज टाकण्याचा प्रयत्न करेन. खूप सारे प्रश्न माझे समाज कल्याणाला रिपीट झालेत, त्याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येतील. ज्यांना कुणाला MCQ हवे असतील कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर हा आहे. आणि वेळ न गमावता आजपासून प्रॅक्टिस करा, खूप कमी वेळ आहे, 9 तारखेला पेपर आहे. परत मद्यपानामुळे डॅशची कमतरता भासते, तर जो थायमिन आहे त्याची कमतरता त्या ठिकाणी भासते. आणि निकोटीन नावाचा जो काही पदार्थ आहे तो काय एक तंबाखूमुळे किंवा तंबाखूमध्ये उपलब्ध असणारा तो काय घातक पदार्थ त्या ठिकाणी आहे, घटक वगैरे म्हटला तरी चालेल. परत माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक महात्मा गांधीजींचं आहे. पंडित नेहरू यांचं डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. वि वा शिरवाडकर यांचं कुसुमाग्रज हे काय टोप्पन नाव आहे ना, हां नोट डाऊन करून घ्या. हे आहे ना का म्हणतोय, तुम्ही एक वेळा सर्च करा, त्यासाठी सगळं कन्फर्मच आहे, बट जस्ट तुम्हाला असू द्या. परत इंदिरा गांधी यांच्याबद्दल कळवा, या पहिल्या महिला पंतप्रधान आणि शेवटच्या होत्या आपल्या भारताच्या.
परत महात्मा गांधीजींचं अजून एक पुस्तक आहे जे की हिंद स्वराज्य या नावानं फेमस आहे, हेही लक्षात ठेवा. परत भारताच्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्राचं गतीचं प्रतीक आहे. परत जी काही चार सिंहाची राजमुद्रा आहे ती घेण्यात आली. सारनाथ येथं जे काही विजयस्तंभ होतं अशोक सम्राट यांच्या काळातलं किंवा राजा अशोक सम्राटांच्या काळातलं, त्यावरून घेण्यात आलं. परत सत्यमेव जयते मुंडकोपनिषदातून घेण्यात आलं. परत राष्ट्रगीत जनगण मन कुठून घेतलं? रवींद्रनाथ टागोरांच्या कादंबरीतून घेतलेलं आहे. ती कादंबरी कोणती आहे? गीतांजली आहे. ओके. आणि दुसरं जे राष्ट्रगीत आहे कोणते? वंदे मातरम, ते कुठून घेण्यात आलं? ते म्हणजे आनंदमठमधून. ओके, नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट असतील कळवत जा, वेळोवेळी सांगत जा सर हे हे माझ्याकडून सुद्धा कुठं ना कुठं म्हणजे मिसअंडरस्टँड होऊ शकतं, कारण की एवढी सगळी इन्फॉर्मेशन तोंडी सांगणं खूप हार्ड जातं, रेकॉर्डेड आहे ना. परत केशवकुमार हे टोपण नाव प्रल्हाद केशव अत्रे यांचं आहे, किंवा प्रल्हाद केशव अत्रे हे त्यांचं नाव आहे बरं, यांचं टोपण नाव केशव कुमार. परत कृष्णाजी केशव दामले जेव्हा जेव्हा येतील ना तेव्हा त्यांना केशव सूत आठवा. ओके, केशव सूत हे नोट डाऊन करा. परत विष्णू वामन शिरवाडकर यांच्याबद्दल कुसुमाग्रज यांचं नाव आहे. परत यांचा जो काही जन्मदिवस आहे 27 फेब्रुवारीला, हा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. तर पु ल देशपांडे यांना भाई या टोपण नावानं ओळखतात. राहिला प्रश्न खांडेकर यांना कोणत्या नावानं ओळखतात कळवा. शेवटचा कमेंट करा, इथपर्यंत कितपत विद्यार्थी आलेत हे मला कमेंटद्वारे कळू द्या आणि तेवढ्यात उत्साहानं मला मोटिवेशन वगैरे मिळू द्या की विद्यार्थी पाहत आहेत त्यांना फायदा होतोय. आणि ज्यांना कोणाला MCQ हवे असतील कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.